कर्जत शहरातील भांडेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर गवंडे गल्ली चौकात अवघ्या शंभर मीटरमध्ये पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यातून कर्जतकरांची सुटका व्हायला तयार नाही. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग कधी लक्ष देणार हा प्रश्न उपस्थित राहत असून सदर खड्डे आगामी चार दिवसात न बुजवल्यास या खड्ड्यात श्रमदान करून मुरुम भरणार असल्याचा इशारा या रस्त्यावरून नियमित प्रवास करणाऱ्या नागरिकांनी दिला आहे. कर्जत शहरातून जाणारा अमरावती बारामती हा मार्ग गेली काही वर्षात डांबरीकरण करून पूर्ण करण्यात आला. नव्यानं झालेल्या या रस्त्यावर कर्जत शहरात कुठेच गटारी न केल्यानं अनेक समस्या उभ्या राहत आहेत. मात्र जनतेच्या विकासासाठी काम करणारे कोणतेच राजकीय पक्ष अथवा नेते या प्रश्नाकडे लक्ष द्यायला अथवा बोलायला तयार नाहीत. नेतेच काही बोलत नसतील तर आपण काय आणि कसं बोलायचं असा विचार करत जनताही गप्प बसून दररोज त्रासाला तोंड देत दिवस काढत आहे. याच रस्त्यावरून भांडेवाडी पुलावर रस्त्याच्या मधोमध पडलेला मोठा खड्डा असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमानीसमोरील खड्डे असो अथवा पुढील वळणावर मुख्य रस्त्यावरील खड्डे हे वर्षानुवर्ष तसेच असून ते का बुजवले जात नाहीत असा प्रश्नही उपस्थित होतो. अवघ्या पन्नास ते शंभर मीटरवरील खड्डे सुद्धा बुजवले जात नसतील तर प्रशासन काय काम करतंय हा प्रश्न उपस्थित होतोय. एक महिन्यापूर्वी कर्जत येथील रथयात्रेनिमित्त खड्ड्यांची तात्पुरती डागडुजी करण्यात आली होती. मात्र काही दिवसात आहे तशी परिस्थिती पुन्हा झाली असून कर्जत शहरातील हा मुख्य वाहतुकीचा रस्ता असून याच रस्त्यावरून अनेक शासकीय कार्यालयाचे अधिकारी, कर्मचारी आणि विविध नेते सातत्यानं प्रवास करत असताना याकडे कोणीच का लक्ष देत नाहीत हा प्रश्न असून याला उत्तर कोण देणार अथवा हे खड्डे चांगल्या पद्धतीनं कधी बुजवणार हा प्रश्न दबक्या आवाजामध्ये नागरिक विचारतायत.
रस्त्याची अतिशय दुरावस्था आहे. छोट्या मुलांना घेऊन जाताना इतका त्रास होतोय त्याचा मापच नाही आणि सगळं कंबर ना कंबर पाठ गेली ती ह्या रस्त्यामुळं. थोडंसं लक्ष दिलं पाहिजे स्थानिक पुढाऱ्यांनी, अशी माझी नम्र विनंती सगळ्यांना. ज्यांना त्रास होतोय त्यांनी पण ओपनपणे आपले मत मांडलं पाहिजे. धन्यवाद.
एस मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.